नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ एप्रिल, वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत सोमवती अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्याच्या दिवशी जी अमावस्या आलेली आहे तर ती अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. अमावस्या हा जो दिवस आहे जितका चांगला आहे तितका वाईटसुद्धा आहे, कारण वाईट लोकांसाठी हा दिवस वाईट आहे. जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात, जादूटोणा करणारे ते लोक जे आहेत तर या दिवशी तांत्रिक क्रिया करण्याचे काम करत असतात. परंतु बघा, अमावस्या हा जो दिवस आहे ना, या दिवशी आपण आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी काही उपाय करू शकतो. सोबतच आपल्या मुलांना लागलेले नजरदोष, मुलांना लागलेले दोष हे सुद्धा दूर करण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी सुद्धा काही उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी उप-, उपाय केले जातात. या दिवशी आपण जेवढे उपाय करतो ना, त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं. यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा केल्या जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी या दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांवर कधीही वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. आपल्याला हा उपाय एक उतारा करायचा आहे आणि उतारे नेहमी सायंकाळच्या वेळेस केले जातात, कारण सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि जेव्हा उतारे आपण सकाळी करतो तेव्हा त्या उतार्यांचा आपल्याला मुलांना कुठलाही फायदा होत नाही, कारण सकाळी दिवस हा वरती चढत चालतो आणि सायंकाळचा दिवस हा उतरत चालतो आणि त्याचवेळी आपण काही उतारे मुलांसाठी किंवा आपल्या घरासाठी जर केले ना, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं.
म्हणून तुम्हाला हा उपाय अगदी लहानात लहान मुलांसाठी ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे, मुलं आणि मुली या दोघांसाठी. दोन उपाय सांगणार आहे मी तुम्हाला, दोनपैकी जो शक्य होईल तो करायचा आहे किंवा तुम्ही दोन्हीही उपाय केले तरीही चालेल. आता पहा, मुलं लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो, लहान मुलं कधी कधी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, भरपूर वेळा मुलं आजारीसुद्धा पडतात, अचानक मुलं जेवण सोडून देतात. कधी कधी आपण मुलांना बाहेर घेऊन गेलो की मुलं जाताना खूप चांगली असतात, पण आल्यानंतर न बघा अचानक रडायला लागतात किंवा किरकिर करतात. अगदी मोठ्या मुलांचं सुद्धा तसंच असतं. मोठी मुलंसुद्धा बाहेर गेली की एखाद्या व्यक्तीची नजर आपल्या मुलांवरती पडते. आपले मुलं जर अभ्यासात हुशार असेल तर बऱ्याच वेळा समोरची व्यक्ती म्हणत असते की हो, तुमचा मुलगा अभ्यासात खूप हुशार आहे, किंवा असे जेव्हा आपल्या मुलांची तेव्हा कौतुक करतात, तारीफ करतात, अशा वेळी आपल्या मुलांना ती एक नजरदोष लागत असते. आणि बाहेरच्या व्यक्तींपेक्षा आपल्या घरातले आई वडील जे असतात ना, त्यांची जास्त नजर आपल्या मुलांना लागत असते, कारण आई वडील नेहमी मुलांचं कौतुकच करत असतात. आणि यामुळे अमावस्येला काही उपाय जर आपण केले ना तर मुलांचे सगळे दोष हे दूर होत असतात. तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळी आपला जो घरातला झाडू मारण्याचा जो झाडू असतो ना तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून हा झाडू तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. आता मुलांना खाली बसवताना आसनावरती बसवा आणि मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही अशा पद्धतीने मुलांना घरात बसवायचा आणि हा झाडू सात वेळा तुम्हाला उतरवायचा. उतरवताना तुम्हाला एकदम रागामध्ये ही नजर काढायची आहे. नजर काढताना येणाऱ्या जाणाऱ्याची कुणाची नजर लागलेली असेल तर ती दूर जाऊ दे, तर असं तुम्हाला म्हणायचं आणि सात वेळा तुम्हाला हा झाडू उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा झाडू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा, आपल्या उंबरठ्यावरती तीन वेळा तुम्हाला आपटायचा आहे आणि हा झाडू काही वेळासाठी तिथेच तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. असं केल्याने आपल्या मुलांचे नकारात्मकता, नजरदोष ही घराबाहेर निघून जात असे असं म्हटलं जातं. बघा, आपले आजी आजोबा आपल्या नेहमी या गोष्टी सांगत आलेले आहेत आणि अगदी बरोबर आहेत. हा उपाय केल्याने खरोखर मुलांचे दोष हे दूर होतात. आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर कसं करायचं, एका मुलासाठी अगोदर उपाय करून घ्यायचा, पुन्हा काही वेळाने झाडू घरात आणायचा आणि पुल-, पुन्हा दुसऱ्या मुलासाठी हा उपाय करायचा. मुलं बाहेरगावी असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवर उतरून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर दुसरा उपाय सुद्धा तुम्हाला सायंकाळीच करायचा आहे. अगदी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत सात लाल मिरच्या, ज्या वाळलेल्या देठाच्या मिरच्या असतात त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. यानंतरनं जेव्हा आई सकाळी केस विंचरते तेव्हा ते केस जे निघतात तर ते थोडेसे केस घ्यायचे आहेत आणि रस्त्यावरची थोडीशी जी माती असते अगदी चिमूटभर माती तुम्हाला घेऊन यायची आहे.
यानंतर बघा, ह्या चार वस्तू तुम्हाला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर घराबाहेर जाऊन तुम्हाला लांब फेकून द्यायचे आहे किंवा तुमच्या घरी डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा दोन तीन कापराच्या वड्या घ्या आणि त्या त्यावर सोबत तुम्ही जाळून टाकलं तरीही चालेल किंवा तुमच्या घरामध्ये चूल असेल तर त्या चुलीमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. कारण बघा, आईच्या केसांनी सुद्धा मुलांची नजर काढली जाते. बऱ्याच वेळा आई आपले केस मोठे असले की मुलांवरून उतरवत असते, त्याने सुद्धा मुलांचे नजरदोष दूर होतात. मिरच्या सुद्धा नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरल्या जातात. मीठ देखील नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरलं जातं. आणि बघा, रस्त्यावरची माती ही का घेतली जाते, कारण येणारे जाणारे जे असतात तर ते रस्त्यावरूनच येत जात असतात. कधी कधी तिथली नकारात्मकता सुद्धा आपल्या मुलांना लागलेली असते. काही जागा वाईट असतात तर तिथे सुद्धा आपली मुलं जात असतात, म्हणून ही माती सुद्धा उतरवली जाते, जेणेकरून बाहेरचे काही दोष असेल तर ते निघून जातात. म्हणून हा उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. दोनही उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. दोनही तुम्हाला शक्य झाले तर दोन्हीही उपाय करा किंवा दोनपैकी एक तुम्हाला शक्य झाला तुम्ही एक केला तरीही चालेल. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बघा, दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला दोन मुलं असेल तर काय करायचं, तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एकावरून उतरवलेली वस्तू ही पुन्हा दुसऱ्या मुलावरून उतरवायची नाही. दुसऱ्या मुलासाठी पुन्हा दुसऱ्या सात लाल मिरच्या, थोडंसं मीठ, रस्त्यावरची माती आणि थोडेसे केस घ्यायचे आहे आणि दुसऱ्या मुलासाठी हा उतारा करायचा आहे. मुलं बाहेर गावी असेल तर फोटोवरून तुम्हाला या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला उद्या मुलांना अंघोळ घालताना मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडेमीठ हे नक्की टाका, याने सुद्धा मुलांचे अनेक दोष दूर होत असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.